Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. ज्यांनी आयुष्याची शंभरी पार केली आहे असे अंबादास जाधव यांच्याशी आपल्याला प्रगट मुलाखत त्यांची त्यांच्याशी चर्चा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समवेत त्यांनी काही काळ घालवला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी प्रत्यक्ष संभाजीनगरात पाहण्याचा योग आला. त्या प्रित्यार्थ या सदर मुलाखतीचं हा खटाटोप आहे. वयाची शंभरी पार केलेले अंबादास लिंबाजी जाधव हे भीमसैनिक आपल्या समोर दिसत आहेत आणि हे क्षणचित्र आहे रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग या जाधव यांना आला आहे. ते जीवनात धन्य झालेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छबी आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. त्यांचा उपदेश, त्यांचं भाषण असे क्रांतिकारी होतं की आम्ही पेटलो, चेतलो आणि कामाला लागलो, असा कृतज्ञ भाव जाधव यांनी मुलाखती दरम्यान त्यांनी व्यक्त केला. शंभरी पार केलेले हे जाधव आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना विचारला त्यांच्या विचाराला प्रमाण मानून उभा आयुष्य त्यांनी हयात घालवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्यावेळेस औरंगाबाद आजचं संभाजीनगरला आले त्यावेळेस हे प्रत्यक्ष येथून रांजणी येथून रेल्वेतून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण, मार्गदर्शन आणि त्यांना पाहण्यासाठी अशा उत्सुकतेपोटी हे जाधव गेले होते, ज्यांचं वय शंभरी पार केलेलं आहे. एवढंच नाही तर ते चांगलं बोलतात, या वयात चांगलं ऐकू शकतात आणि एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला संदेश जो होता तोही त्यांना आज मुखपाठ आहे. ते बाबासाहेब त्यावेळी काय काय बोलले हे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी उत्सुकतेने जाधव हे रांजणी येथून औरंगाबादला आजच्या संभाजीनगरला पोचले होते. अंबादास जाधव हे भजनसुद्धा म्हणतात. बुद्धांनी बाबासाहेबांचा प्रचार करण्यात त्यांचा एकेकाळी हातखंडा होता. भजनाच्या माध्यमातून फुले, शाहू, आंबेडकर आणि भगवान तथागताचे विचार पेरण्याचं काम या वयस्कर असलेल्या शंभर वर्ष ज्यांचं वय झालं आहे, मात्र शंभर वर्ष होऊनही आंबेडकरी बाणा मात्र कायम आहे. ताट बोलणं, स्वच्छ पारदर्शक बोलणं, व्यसनापासून मुक्त, मुक्तिदात्याच्या आदेशाला पूर्णपणे समर्पण आणि प्रमाण मानलेलं आहे. जय भीम.
जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर आलते त्यावेळेस तुमचं वय किती होतं?
पंधरा.
पंधरा वर्षाचं होतं. इथून कशाने गेले तुम्ही औरंगाबादला?
रेल्वेनं.
रेल्वेने गेले.
हो.
काय म्हटले होते भाषण? बाबासाहेब दिसायला कसे होते?
बाबासाहेब दिसायला तरुण होते,
कपडे कसे होते? भरदार होते?
कपडे भरदार होते. आता हे आपल्या पुतळ्याला कपडे आहे का, तसे कपडे नाच होते ते.
हां. अच्छा अच्छा.
हो, बाबासाहेब सुटाबुटात होते.
सुटाबुटात बाबासाहेब आले होते.
हो.
काय भाषण केलं होतं त्यांनी?
बाबासाहेबांना भाषण केलं.
काय मार्गदर्शन केलं समाजाला? उपदेश काय केला?
हा, उपदेश केला की बाबा हो,
हं.
गावक्या सोडून द्या,
गावक्या सोडून द्या.
गावक्या सोडून द्या, नीचकामं सोडून द्या,
हां.
हा, कष्ट करा,
आणि आपला आत्मउद्धार करा, शिका,
आपला आत्मा उद्धार करा, कोणाला हात पसरू नका,
कुणाचे गुलाम अंकित होऊ नका.
ठेवू नका, असे बाबासाहेब बोलत होते.
हां. अच्छा.
दादासाहेब गायकवाड बाबासाहेब इंग्लिशमध्ये बोलायचे.
बाबासाहेबाच्या त्यावेळेस ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद संभाजीनगरला आले त्यावेळी त्यांच्या समवेत अजून कोण कोण होते?
म्हणजे त्यांच्या संघ मुंबईचे दादा रुपवते होते.
दादासाहेब रुपवते.
हा, बामण, बामण समाजाचा,
हां, बरं. हां
राजे ढाले पुण्याचे,
हां हां.
नामदेव ढसाळ,
दादासाहेब रुपवते तर आपलेच आहेत ना?
बामण आहे ते, बामण आपले.
नाही नाही नाही. हां हां
बर बर बर, ठीक आहे, चुकलं असं. हां, आर जी भांडारे साताऱ्याचे, हां, आणि रासू गवई
हां हां. आणि रासू गवई. इतके लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या समवेत औरंगाबादला होते.
बाबासाहेबाच्या संघचे औरंगाबादला होते.
बरं बरं.
हो. आणि
हं.
मिलिंद कॉलेजचं उद्घाटन बाबासाहेबाच्या हातानं झालंय.
मिलिंद कॉलेजचं उद्घाटनाच्या प्रसंगी तुम्ही गेले होते.
हा, हो, तर
बरं बरं बरं. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यानंतर स समाजाला त्यांनी संदेश दिला की तुम्ही गुलामीतून मुक्त व्हा, आत्मउद्धार करा, शिक्षण घ्या, शिक्षणासाठी वेडे व्हा.
हा, मुक्त, हा.
अशा प्रकारचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संभाजीनगरात दिला होता, असं हे लिंबाजी जाधव यांच्या तोंडातून ध्वनित होत आहे. शंभर वर्षे झाल्यामुळे तोंडात दात नाहीत, डोळ्याची दृष्टी ही धूसर झाली आहे, मात्र आंबेडकरी बाणा निश्चित अजून जशाच तसाच आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जी काही तुम्ही त्या काळी भजनं म्हणत होते, एखाद्या भजनाची झलक आम्हाला ऐकवता का?
हो. हो.
कसे भजन म्हणायचे तुम्ही?
हा.
मगाशी मगाशी मला ऐकवलं होतं.
म्हणून हो, म्हणू का?
हां
म्हणजे सुरुबीन
हां,
सुने वाट यामा दावली, भीमाने वाट यामा दावली,
वा वा, क्या बात आहे.
भीमाने वाट यामा दावली, भीमाने वाट यामा दावली. पाण्यामध्ये नाव थिर थिर चालली, पाण्यामध्ये नाव थिर थिर चालली, भीमाने कडीला लावली, भीमाने वाट यामा दावली हो, भीमाने वाट यामा दावली, भीमाने वाट यामा दावली हो, भीमाने वाट यामा दावली.
तुमच्यासोबत काही ढोलकी पेटी असायची का तारे असायचा?
ताऱ्या ताऱ्या.
बरं बरं, हां,
हा. भलं भलं संकटाचं हुसळाल्या लाटा, भलं भल्या संकटाचा हुसळाल्या लाटा, लाटेच्या भवऱ्यातून गौसना वाटा,
क्या बात आहे.
लाटेच्या भवऱ्यातून गौसना वाटा. अरे भीमाने वाट यामा दावली, हा भीमाने वाट यामा दावली, भीमाने वाट यामा दावली. गरुड पक्षाची पिल्यावर छाया, गरुड पक्षाची पिल्यावर छाया, तसेच भीमाची दलितावर छाया. अरे भीमाने वाट यामा दावली हो, भीमाने वाट यामा दावली, अरे भीमाने वाट यामा दावली हो, भीमाने वाट यामा दावली.
घार फिरे आकाशी, घार फिरे आकाशी, लक्ष तिथं पिल्यापशी, तसंच भीमाचं लक्ष दलितापशी. भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली, भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली.
आयुष्याची शंभर वर्षे पा
गोऱ्याला पडला भीमाचा धाक, गोऱ्याला पडला भीमाचा धाक, न भीमानं कापिले गुलामीचे नाक.
वा वा, क्या बात आहे.
भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली, भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली. आजवर होतो आम्ही अधरात पडोनी, आजवर होतो आम्ही अधरात पडोनी, अरे द्याला उजीर आम्हा भीमान करोनी, अरे द्याला उजीर आम्हा भीमान करोनी. भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली, अरे भीमाने वाट या दावली हो, भीमाने वाट या दावली. जय भीम.
शंभर वर्षे वयाची पार केलेले अंबादास लिंबाजी जाधव, राहणार रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांची मुलाखत, प्रकट मुलाखत, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहण्याचा योग त्यांना आला, त्यामुळं त्यांची मुलाखत घेण्याचा मोह आवरला नाही. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रांजणी, जिल्हा जालना या ठिकाणाहून खास दादांची मुलाखत घेण्यासाठी ज्यांनी मुक्तिदात्याला प्रत्यक्ष पाहिलं आहे. आपण पाहू शकतो की ते काठीचा आधार घेऊन चालतायत. पांढरे वस्त्र परिधान केलेले आंबेडकरी बाणा त्यांच्या नसानसात दिसतो आहे. आवाज शंभरी पार केले तरी आवाज खणखण आहे, स्मरणशक्ती चांगली आहे आणि काठीचा आधार घेऊन त्यांना सध्या चालावं लागतं आहे. मात्र बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालल्यामुळं आपण शंभरी पार केली आहे, बाबासाहेबांचे आशीर्वाद माझ्या समवेत आहेत, सोबत आहेत, असा विश्वास मला सतत वाटत राहतो, असं लिंबाजी जाधव यांच्या शब्दातून हे ध्वनित झालं. रांजणी, जिल्हा जालना येथून मी राम बीडकर.